स्वर्गीय काकासाहेब काळभोर पाटील ज्यांनी तळागाळात जाऊन या जनतेची सेवा केली, यांनी कुठलाही मोह, कुठलाही स्वार्थ, कुठलंही पद न पाहता जनसेवा प्रथम हे ब्रीद ज्यांनी मनामध्ये ठेवून गोरगरीब जनतेची सेवा केली, अशा लोकनेते कैलासवासी काकासाहेब काळभोर पाटलांचा मी नातू डॉक्टर सत्यजित विश्वासराव काळभोर पाटील. दादा, आम्हाला बरेच लोक विचारत होते, महिना झालं सह्याद्री विषयी तुमचा विचार काय आहे, सह्याद्री कारखान्याची निवडणूक लागली, तुमचा विचार काय आहे, तुमचं म्हणणं काय आहे? आम्हाला म्हणणं विचारत असताना एक गोष्ट आम्ही तुम्हाला सांगतो, सह्याद्री कारखान्याची निवडणूक आता दोन हजार पंचवीस साली लागलेली आहे, पण या पार्श्वभूमीचा सर्वप्रथम वारसा तुम्हाला सांगतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी साली ज्यावेळी असाच बंड उठला होता, सह्याद्रीमध्ये परिवर्तन घडवायची इच्छा त्यावेळीच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांची होती. बाबासाहेब तोरकर असतील, भिकूनाना किवळकर असतील, विठ्ठल ताते असतील, यासारख्या लोकांना वाटत होतं की सह्याद्रीमध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. आणि त्यावेळी आमच्या दिसत आहे कुठेतरी आपल्या सर्वसामान्य साध्या सभासदांचा या ठिकाणी अपमान करताना दिसत आहे. आणि ज्यावेळी आपल्या सगळ्यांना ही गोष्ट समजली त्यावेळी आपण प्रत्येक वेळी सगळे एकवटलो, सगळे एक झालो. पण प्रत्येक वेळी काही ना काहीतरी होऊन या ठिकाणी डाव पलटत होता आणि नको त्या व्यक्तींच्या हातामध्ये या ठिकाणी या कारखान्याची सत्ता जात होती. आमच्या मागं कुठला नेता आहे आम्ही कधी विचार करत नाही. आमच्या मागं कुठली ताकद आहे, आमच्या मागं ताकद आहे त्या आजोबांनी जोडलेली तुमच्याशी घट्ट नाळ, म्हणून आज तुमच्या समोर आम्ही इथं उभा आहे. आदरणीय दादा, आपण सगळ्यांनी विधानसभेच्या निवडणुकीला एक एक झालो, सगळ्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं की आम्ही सुद्धा या ठिकाणी परिवर्तन घडवू शकतो. आज बरेचसे मतभेद होत असतात, राजकीय संघर्ष असतो, पण राजकीय संघर्ष असताना तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जे पैरे होतात ना, पैरे, हे पैरे हे लोकसेवेचे आणि लोकहिताचे पैरे पाहिजे, पदाचे पैरे नसावे. आम्ही एखाद्यावर पैरा केला का नाही, आम्ही असा पैरा कधी करत नाही की आम्हाला हे पद द्या, आम्हाला ते पद द्या. आमच्या आजोबा अपक्ष पंचायत समिती निवडून आलेले, या सगळ्या वाड्या वस्त्यांनी वर्गणी काढून आजोबांना निवडून दिले. हे रक्त आहे आमचं. आम्हाला जनसेवा करायला पदाची आवश्यकता लागत नाही, आमच्या रक्तात जनसेवा आहे आणि आम्ही आयुष्यभर करत राहणार. फक्त या मंचावर या ठिकाणी आलोय कारण की आमच्या आजोबांचा आत्मा या पॅनलमध्ये.
आदरणीय धैर्यशील दादांचे वडील असतील डीपी नाना, आमचे आजोबा एकत्र त्यावेळी भीमा काका असतील, आपले वाठारचे संपतराव माने साहेब, हे सगळे एकत्र येऊन त्यावेळीपासून परिवर्तनाचं हे स्वप्न आहे. म्हणून कुठेतरी आमच्या आजोबांचा आत्मा या पॅनेलमध्ये, म्हणून या पॅनेलचा विचार धरून आम्ही या मंचावरती आलो. माणसाला कसलीही मदत या ठिकाणी होत नाही, त्याने कुठल्या जीवावरती या ठिकाणी नोकरी करायची. आपण पुण्या मुंबईला जातो, कुठली तरी कंपनीमध्ये काम करतो, त्या कंपनीमध्ये वै-, वैद्यकीय रजा असते. जरी तुम्ही रजेवर असाल तरी तुमचा काही कालावधीसाठी पूर्ण पगार दिला जातो. शब्द काढते दादांविषयी. ज्यावेळी तुम्हाला सह्याद्री कारखाना माहित नव्हता त्यावेळी दादांच्या वडिलांनी डीपी नानांनी तो लढवलाय, एवढं लक्षात ठेवा. मॅनेज हा शब्द त्यांच्या वरती काढू नका, रक्त सांडलंय आमच्या या जुन्या माणसांनी. आणि इथं ही लोक एवढी का जमलेत? स्वाभिमानी पॅनल आहे, कुणाला मिंद नाही, विचाराने एकत्र आलेत, म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी जमलो. अरे धैर्यशील दादांना मानलं पाहिजे. या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला जोडून ठेवण्याची धमक दादांच्या मध्ये. आज त्यांना कुठेतरी वाटलं कार्यकर्ता कुठेतरी कार्यकर्त्याला दुजाभाव मिळतोय, कार्यकर्ता कुठेतरी दुरावतोय. दादाने विचार केला नाही की काय होईल कसं होईल, दादा उभा राहिले ते सर्वसामान्यांसाठी. त्यामुळे आज सगळ्यांना सांगतो, जे म्हणतायत ना मॅनेज बिनेज काय, अरे मॅनेज होणारे जर आम्ही असतो ना, पस्तीस वर्ष कराड उत्तरनं गुलाल बघितला नसता. आज ही मंडळी जर मॅनेज होणारी असती तर हे आत्ताचं परिवर्तन झालंय, कधी झालं नसतं. हे आपण मान्य केलं पाहिजे. आणि काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आज विचार भिन्न असतील सगळ्यांचे, पण सत्य कधी ठोकरायचं नसतं. सत्य मान्य करून आत्मसात करून पुढे जायचं असतं. आदरणीय वेताळ साहेब असतील, त्या माणसाविषयी जर सांगायचं झालं, वेताळ साहेब म्हणजे आमच्या पालीला दत्तक आल्यासारखं झाले. आमच्या पालीत तुम्हाला सांगतो, घरटी वेताळ साहेब सगळ्यांना ओळखतात. आमची स्ट्रीट लाईट आता तुम्ही या रोडनं आला, त्या स्ट्रीट लाईटचं काम या ठिकाणी वेताळ साहेबांनी पूर्ण करून आणलं. धैर्यशील दादा असतील, आमचे भगतवाडीचं तीस वर्ष झालं, पस्तीस वर्ष झालं रखडलेला प्रश्न, तो मार्गी लावला आदरणीय वेताळ साहेब धैर्यशील दादांनी. आमचं प्राथमिक आरोग्य केंद्र झालं कितीतरी वर्षांनी या पालनगरीत, ही लाजीरवाणी गोष्ट होती, पण या ठिकाणी या लोकांनी पूर्ण केले, आम्हाला अभिमान आला. मग या माणसाच्या पाठीशी उभा नाही राहायचं तर मग आम्ही कोणाच्या पाठीशी उभा राहायचं? तुम्ही आम्हाला सांगा. आज तुम्ही या ठिकाणी आम्हाला प्रश्न विचारता की हा विरोध कोणासाठी? आमचा विरोध कुणालाच नाही, आमची साथ आहे सभासदांना, आम्ही सुद्धा सभासद आहे. आमचा विचार आहे हा सह्याद्री प्रतिष्ठान पूर्वी आजोबांनी काढलेले तेच सह्याद्री प्रतिष्ठान आता नव्याने यांनी स्थापन केले. तो आमचा त्या काळापासूनचा विचार आहे, तो आता सुद्धा तोच चाललाय, त्यात काही फरकच झाली नाही.
असे वेताळ साहेब असतील, धैर्यशील दादा असतील, वेळेला ती लोक उभा राहिलेत, त्या लोकांना आम्ही मानणार. कारण की आमच्या बापदाद्यांचं जे परिवर्तनाचं स्वप्न होतं त्यातले सिंहाचे वाटेकरी हे दोघं आहेत, निवासदादा आहेत. त्यामुळे आम्ही ह्या लोक आपली सुद्धा मुलं बाळं शिकली पाहिजे. अहो सह्याद्री का साखर कारखाना आहे, त्याच्यावरती कुठलं तरी हॉस्पिटल का नाही उभा राहिलं? तिथे त्या सह्याद्री कारखान्याच्या माध्यमातून कुठलं तरी मोठा एखादं कॉलेज, साधं म्हणत नाही, मोठं एखादं कॉलेज का नाही तयार झालं? आम्हाला पण त्या संस्थांचा काहीतरी लाभ भेटावा ना. ज्या वेळी आम्ही सह्याद्री कारखान्याविषयी काही विचारेल किंवा कोणाला काही माहिती घेईल, त्यावेळी कारखाना तोट्यात आहे, कारखान्याच्या काहीतरी अडचणी आहेत, कारखान्यात टोळी नाही. म्हणजे ह्या गोष्टी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात. मोठ्या मोठ्या गोष्टी या ठिकाणी आमच्या अपेक्षा तर सोडाच, आमचा ऊस वेळेवरती नेला जात नाही. मग दादा आम्ही का गप बसायचं, का घरात बसायचं? प्रस्थापितांना विरोध नको, प्रस्थापितांना विरोध नको. प्रस्थापितांना कोण घाबरतंय? आजा घाबरला नाही, बाप घाबरला नाही, आम्ही तर विषय सोडा. इथं विषय घाबरण्याचा नाही, इथं विषय विचारांचा. आमच्या आजोबांचे विचार कुठेतरी आम्हाला जिवंत ठेवले पाहिजे. आमच्या आजोबांनी जो संघर्ष केला, जनतेच्या मनात कोरले गेलेला आहे, तो संघर्ष आम्ही कुठेतरी जपला पाहिजे. त्याकरिता आम्ही तुमच्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी उभा. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण की मान्यवर भरपूर आहेत, खूप साऱ्या गोष्टी.